आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भातला आहे. पगारासाठी ज्या अनुदानाची नितांत आवश्यकता असते त्या अनुदानाच्या वितरणाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय वीस मार्च दोन हजार पंचवीसचा आहे. कोणकोणत्या लेखाशीर्षांना हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी अठ्ठावन्न विविध प्रकारचे संदर्भ दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती महत्त्वाची प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण जाणून घेऊया. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सुरुवातीला अनुक्रमांक, त्यानंतर लेखाशीर्ष, त्यानंतर नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम रुपये हजारात अशा अनुषंगाने आपण हा भाग जाणून घेऊ शकता. विविध प्रकारचे या ठिकाणी आपल्याला लेखाशीर्ष दिसत आहे. शून्य बारा, शून्य एकवीस, शून्य अठ्ठेचाळीस, शून्य सहासष्ट, एकशे एक, एकशे एकोणवीस, एकशे चौसष्ट, एकशे त्र्याहत्तर हे सर्व लेखाशीर्ष आहेत. आणि त्यानंतर आहे एकशे एक्क्याण्णव, दोनशे आठ, दोनशे बासष्ट, दोनशे एकाहत्तर, तीनशे एकाहत्तर, त्यानंतर आहे चारशे बावीस.
चारशे बावीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा. त्यानंतर महत्त्वाचं लेखाशीर्ष आहे ते चारशे बेचाळीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान अशा प्रकारचं चारशे बेचाळीस हे लेखाशीर्ष असून माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी असून एकूण जी रक्कम आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतरचा लेखाशीर्ष आहे चारशे एकोणसत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन, पाचशे अकरा, पाचशे एकोणपन्नास, एक हजार सव्वीस, एक हजार एक्क्याण्णव, एकवीस पंधरा, बारा एक्कावन्न, तेरा एकतीस, तेरा चौऱ्याण्णव, चौदा एकोणतीस, चौदा चौऱ्याहत्तर, पाचशे नऊ, सोळा सोळा, पंचवीस तेवीस, तीस एकोणतीस, तीस अडतीस आणि चारशे बत्तीस अशा प्रकारचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे विविध लेखाशीर्ष आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यांचे नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम ही किती आहे तेही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून मार्च महिन्याचा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार लवकर होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. प्रस्तुत शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.